बोटनेकमध्ये 34 साईज, पुढे डीप नेक तसंच मागे Boat neck, एवढं सुंदर ब्लाऊज तुम्हाला देखील जमणार आहे. त्यासाठी मात्र हा जो व्हिडिओ आहे आजचा तो पूर्ण शेवटपर्यंत नक्कीच बघा. रामकृष्ण हरी मैत्रिणींनो, स्वागत आहे आपल्या सर्वांचे. आजच्या व्हिडिओत आपण बघणार आहेत ट्रिपल अस्तरवाला ब्लाऊज म्हणजेच नेटचा ब्लाऊज बघणार आहेत. तर ह्या ब्लाऊजचा बॅकनेकचा जो व्हिडिओ आहे तो मी आधीच तुमच्यासोबत शेअर केलेला आहे. तर ब्लाऊजचे सविस्तर मापं मी तुम्हाला स्क्रीनवरती दिलेले आहेत, तुम्ही बघू शकता. ब्लाऊज आहे 34 मापाचा, त्यासाठी मी उंची प्लस 1 इंच तसा शोल्डर आणि मुंडा मी 7.5 इंच घेतलेला आहे. आकार देतात आपलं हे बॅक पार्ट इथं तयार झालेला आहे. फ्रंट पार्टसाठी देखील बघा, पुढे डीप नेक आहे तरी देखील मी 7.5चं शोल्डर घेतलेला आहे आणि 7.5चा मी इथं मुंडा घेतलेला आहे. इथं छातीचे चौथा प्लस 3 इंच मी केलेला आहे, कारण फ्रंट पार्ट आहे आणि डायरेक्ट कापडवर कटिंग आहे म्हणून. उंची प्लस 1.5 इंच फ्रंट पार्टसाठी करायचं आहे आपल्याला. खाली एक सरळ मार्किंग करायची आहे. आता आपण इथं टक्स पॉईंट घेणार आहेत. टक्स पॉईंट आपल्याला छातीच्या चौथा प्लस 1 इंच, 9.5वरती मी पॉईंट लावला. आडवी एक लाईन मार्किंग करायची आहे. 4 इंचावरती आपल्याला इथं मोजून घ्यायचं आहे. आता हा 4चा पॉईंट खाली सरळ करायचा आहे आणि खाली आपल्याला अजून एक मार्किंग करायची आहे, अर्धा इंच वरून बरोबर एक आडवी लाईन मार्क करायची. आता आपल्याला ह्या बाजूला अर्धा इंच आणि त्या बाजूला 2 इंच, 2 इंच पासून आपण 2 इंच सरळ घेतलेला आहे. आता दोन्ही पॉईंट आपण मेन पॉईंटला असे अटॅच करणार. आता आपल्याला फ्रंट मुंड्याच्या आकारसाठी 1 इंच आत घ्यायचा आहे आणि व्यवस्थित असं आपल्याला इथं काटकोन तयार करायचा आहे. तर आता आपण इथं फ्रंट मुंड्याचा आकार देऊन घेणार व्यवस्थित छानपैकी. आता आपल्याला शोल्डरकडून 5.5 इंच मोजून घ्यायचा आहे आणि हा बरोबर प्रिन्सेस कटचा आकार आपल्याला इथं मॅच करायचा आहे. आता आपला पॉईंट टू पॉईंट प्रिन्सेस कटचा आकार तयार झालेला आहे. आपल्याला त्याला मस्त छानपैकी असं एकदम राऊंड शेपमध्ये सुंदर असा आकार द्यायचा आहे. बघू शकता किती सुंदर असा आकार मी इथं देऊन घेतलेला आहे. आता गळा रुंदी इथं 4 इंच घेतलेली आहे आणि गळा उंचीला मात्र मी 7 इंच घेतलेला आहे. खाली देखील आपल्याला 4 इंच गळा रुंदी घ्यायची आहे. काटकोन करायचा आणि काटकोनमधून तुम्हाला हवा तो तुम्ही आकार इथं देऊ शकता, पानगळासुद्धा तुम्ही करू शकता. मी इथं सिंपल असा गोलगळा तयार केलेला आहे.
पॉईंट मी तुम्हाला समजावून दाखवते. आता आपण डायरेक्ट कापडवर कटिंग करतोय म्हणून 0.75 इंच शिलाई मार्जिनचं आणि 2 इंच नेहमीच्या शिलाई मार्जिनचं ते आपण ॲड केलेलं आहे. आता खाली कमरेचा चौथा घ्यायचा आहे, तसंच पुढे 2.5 इंच घ्यायचा आहे. आपण हा जो टक्स घेतलेला आहे तो. त्यानंतर याचे देखील आपण जॉईंट देणार म्हणजे पार्ट जोडणार तो 0.75 इंच आणि पुढे 2 इंच. तुम्हाला हे सर्व जे ट्रिक आहे ही मेथड तुम्ही प्रत्येक मापाच्या ब्लाऊजसाठी वापरमध्ये घेऊ शकता, फक्त तुमचे बदलतील माप. मी 34 मापाचं करते, तुमचं ज्या मापाचे असेल त्याप्रमाणे तुम्ही इथं करू शकता. आता प्रिन्सेस कटची मार्किंग झाल्यानंतर कटिंग देखील खूप महत्त्वाची आहे. कट करत असताना बघा, सर्वप्रथम आपल्याला हा जो शेप आहे तोच कट करायचा आहे. फ्रंट पार्टचा शेप आपल्याला आधी कट करायचा असतो आणि नंतर आपण साईड पॅटर्नचा जो टक्स आहे तो आपण इथं कट करणार आहे. बघा, अशामुळे काय होतं, आपला जो प्रिन्सेस कटचा आकार आहे तो एकदम छान असा येतो. ब्लाऊज शिवून झाल्यावर देखील सुंदर असा आकार आपल्या ब्लाऊजला दिसत असतो. आता आपले हे पॅटर्न कट झालेलं आहे बरोबर. तर मी बॅक आणि फ्रंटची कटिंग दाखवलेली आहे तुम्हाला, हेच मी मेन कापडवर देखील कट करणार आणि बाह्या मी तुम्हाला ब्लाऊज आता पुढचं आपलं शिवून घेऊ तेव्हा मी दाखवणार आहे. आता इथं आपण उतार दिलेला आहे, शोल्डर उतार अर्धा इंचावरती. आता आपलं हे बॅक आणि फ्रंट कटिंग करून झालेलं आहे कॉटनच्या अस्तरवर. आता आपण त्यांना सिल्क तसंच नेटवरती कटिंग करून घेतलेलं आहे. आता आपण संपूर्ण फ्रंट पार्टची आपली स्टिचिंग आणि संपूर्ण ब्लाऊजची फिटिंग बघणार आहेत. एकदम स्टेप बाय स्टेप, बिलकुल ज्या चुका तुमच्याने होतात त्या देखील तुमच्या इथं दुरुस्त होणार आहेत. बघा, नेटचं ब्लाऊज शिवत असताना काळजीपूर्वक शिवून घ्यायचं असतं. त्यासाठी बघा, सर्वप्रथम खाली मी नेट घेतलेला आहे, नेटवरती मी सिल्क पलटवून ठेवलेला आहे, त्यानंतर कॉटन घेतलेला आहे. असे आपल्याला बरोबर कापड व्यवस्थित सेट करायचे असतात आणि आहे तसंच आपण आता त्याला स्टिचिंग करणार. आजूबाजूला जो काही आपला एक्स्ट्रा कापड आहे तो आपण इथं कट करून घेणार आहेत. आता जसं की मी नेहमी माझं जे ब्लाऊज असतात प्रिन्सेस कटचे मी अल्टर गळ्याचे शिवत असते, म्हणजे गळ्याला पट्टी न लावता. त्यासाठी आता हे फ्रंट पार्ट बघा, आपण अशा पद्धतीने आता पॅटर्न पलटवून घेतलेला आहे. खाली सिल्क आहे, वरती नेट ठेवलेला आहे. नीट लक्षपूर्वक बघा, खाली सिल्क वर नेट, नेटवरून आता आपण कॉटनचे अस्तर ठेवणार आहेत, कारण मी गळा अल्टरचा तयार करणार आहे. गळ्याला पट्टी न लावताच मी गळा तयार करणार आहे. जर तुम्ही गळ्याला पट्टी लावत असणार तर आपण साईड पॅटर्न ज्या पद्धतीने ठेवून घेतलं त्याच पद्धतीने तुम्ही हे पॅटर्न देखील ठेवू शकता. पण मला गळा अल्टरचा करायचा आहे म्हणून मी खाली सिल्क वर नेट आणि नंतर आपण कॉटन ठेवलेला आहे.
परत परत सांगते कारण कन्फ्युजन खूप होतं. माझ्याकडे ऑफलाईनसुद्धा येतात लेडीज ब्लाऊज शिवायला, तर त्यांना देखील नेटचं ब्लाऊज नेमका अल्टरचा गळा करायचा आहे तर कसा शिवून घ्यायचा हा खूप मोठा प्रश्न असतो. बघा एकदम मस्त आपला अस्तर आता आतमध्ये फोल्ड झालेला आहे आणि वरून बरोबर आपला इथं नेटचा कापड आलेला आहे. आता मी गळ्यावरती दापटीप टाकून घेणार. तसंच राहिलेलं जे अस्तर आहे ते संपूर्ण आपल्याला इथं अटॅच करून घ्यायचं आहे नेहमीप्रमाणे. सेम असतात आपले दोन्ही पॅटर्न म्हणून मी तुम्हाला एकच दाखवेल. आता संपूर्ण व्यवस्थित असं स्टिचिंग झाल्यानंतर आपण एक्स्ट्रा कट करू. खूप सुंदर अशी ह्या ब्लाऊजला फिनिशिंग आलेली आहे. तसंच फिटिंगला सुद्धा खूप छान असं हे कस्टमरला आलेलं आहे. आणि बॅकनेकची तर गोष्टच काय, एकदम छान असा बॅकला खूप सुंदर असा आपण गळा बनवून घेतलेला आहे. तर तुम्ही बॅकनेकचा जो आहे व्हिडिओ तो बघितला नसेल तर नक्कीच बघा, खूप सुंदर असा आणि एकदम व्यवस्थित असं मी तुम्हाला तिथं समजावून सांगितलेलं आहे की तुम्हाला देखील तो गळा जमणार आहे. आता आपले सर्वच पार्ट अटॅच झालेले आहेत. आता आपण त्यांना जोडून घेणार. प्रिन्सेस कट केव्हा पण प्रिन्सेस कट शिवत असताना खालच्या बाजूने जोडायला सुरुवात करायची. जे पॅटर्न असतात ते अटॅच करत असताना कुठलंच पार्ट ताणायचं नाही, अगदी अलगद हाताने आपल्याला शिवून घ्यायचं आहे. जर तुम्ही एखाद पार्ट ताणून घेत असणार तर मग तुमच्या प्रिन्सेस कटला जसा हवा तसा लुक येणार नाही आणि मग नंतर ब्लाऊज देखील फिटिंगला तुम्हाला बसणार नाही. बघा किती सुंदर पफ तयार झालेला आहे एकदम छानपैकी. दोन्ही पार्ट एकमेकांवर ठेवायचं. आपण अर्धा इंच बरोबर इकडे तिकडे क्रॉस केलेला आहे म्हणून आपली पट्टी सरळच आलेली आहे, तरी देखील मी नॉर्मल इथं सेप असा देणार आहे कमरपट्टी लावण्याच्या आधी. गळा अल्टरचा झालेला आहे. आता आपण इथं कमरपट्टी लावून घेणार. कमरपट्टीसाठी तुम्ही 1.5 ते 2 इंच रुंदीला पट्टी घेऊ शकता आणि अशा पद्धतीने जोडत त्याच्यावर आपल्याला दापटीप टाकायची असते. आता आपण त्याला संपूर्णपणे फोल्ड करणार आहेत अशी आतमध्ये आणि वरून आपण अशी मस्त टीप टाकणार. संपूर्ण ब्लाऊज शिवून झालं तर हवं तर तुम्ही इथं आपली हातशिलाई जी असते तुरपाई ते देखील इथं करू शकता. सेम पद्धतीने आपले दोन्ही पार्ट इथं आपण तयार करून घेतलेले आहेत. आता आपण इथं I hook पट्टी लावून घेणार आहेत. त्यासाठी बघा मी हुक पट्टीसाठी कॉटनचा कापड घेतलेला आहे कारण तो आपला आतमध्ये जाणार आहे. आणि आई पट्टीसाठी मी जे सिल्कवाला अस्तर होतं तेच मी इथं घेतलेलं आहे, कारण सिल्कचं अस्तर आणि नेट एकदम परफेक्ट असे मॅच आहे आपलं आणि ते वरून येणारी पट्टी आहे, वाढीव पट्टी आपली असणार आहे म्हणून मी सिल्कवाला तिथं घेतलेला आहे.
तर बघा, मी नेहमी मशीनची आय करते आणि खूपच व्हिडिओमध्ये मी तुम्हाला मशीनची आय बनवलेले दाखवलेले आहेत. तर इथं मी आय देखील तयार करून घेतलेले आहेत. अशा प्रकारे आपला फ्रंट पार्ट तयार झालं. तसंच बॅक नेकसुद्धा आपला रेडी झालेला आहे. तर आपण आता इथं शोल्डर जोडून घेणार आणि शोल्डर जोडल्यानंतर आपल्याला खूप महत्त्वाच्या गोष्टी करायच्या आहेत. त्या ह्या टिप्स खूप महत्त्वाच्या आहेत तुमच्या सर्वांसाठी, ज्या नवीन शिकणाऱ्या मैत्रिणी आहेत त्यांच्या सर्वांसाठी, तसंच शिवणकाम करतात त्यांच्यासाठी. बघा, बॅक आणि फ्रंट मी जोडून घेतले. जेवढं पार्ट एक्स्ट्रा येत होतं तेवढं मी सेप दिलेला आहे. शोल्डरला शोल्डर मॅच करायचा आहे बरोबर आणि छानपैकी वरून देखील आपल्याला नॉर्मल असा आकार इथं द्यायचा आहे. मागचा जो मुंड्याचा आकार आहे तो आपल्याला जास्तीचा कट करायचा नाही आहे. बघा, मी परत आता घडी मोकळी केली. दोन पार्टमध्ये बॅक आणि फ्रंट आजूबाजूला म्हणजे समोरासमोर आलेले आहेत. तर इथं देखील आपण परत सेप दिलेला आहे. आता हा फ्रंट मुंड्याचा आकार देखील आपण व्यवस्थित केलेला आहे. ह्या सर्व बारीक ज्या गोष्टी असतात ह्या आपल्याला करून घ्यायच्या असतात, नाहीतर मग आपल्या ब्लाऊजला फिनिशिंग येत नाही. तुम्ही जर म्हणणार तर कटिंग परफेक्ट आहे आणि मग शिवत असताना आपल्याला नंतर काहीच करण्याची गरज नाही, तर ही चुकीची पद्धत असते. शिवत असताना आपले पार्ट थोडेफार खालीवर झालेले असतात तर त्यांना पुन्हा आपल्याला शेप द्यायचा असतो. आता इथं मी बाहीसाठी बरोबर 3.5 इंच असं डबलमध्ये फोल्ड केलेलं आहे नेट, म्हणजे नेटची बाही मी फोल्ड करून घेतलेली आहे इथं आणि 3.5चीच आपण बाही घेतलेली आहे. तर बाहीला उतार मी इथं 1.5 इंच दिलेला आहे, म्हणजे जेवढं आपलं बाही उंची होती त्याच्या निम्मे मी करून घेतलेलं आहे, कारण शॉर्ट बाही आहे. तर शॉर्ट बाही जी असते ती कशी कटिंग करायची ते देखील तुम्हाला इथे शॉर्टकटमध्ये पाहायला मिळालेलं आहे. आता ही जी फ्रील आहे ती आपल्या ह्या कस्टमरनेच मला आणून दिलेली आहे नेटची फ्रील, त्यांच्या ब्लाऊजला लावण्यासाठी. ती आपण आता वरून अशी अटॅच करणार आणि मग तिथं आपण आता दापटीप टाकणार आहेत. दोन्ही बाजूच्या आपल्या ज्या स्लीव्ज आहेत त्या आपण सेम पद्धतीने तयार करणार. नेटची स्लीव्ज आपण कशा पद्धतीने अटॅच करतो ब्लाऊजच्या बॉडी पार्टला ते देखील खूप महत्त्वाचं आहे. तर पूर्णच हा जो व्हिडिओ आहे तो थोडा मोठा जरी असला तरी तुमचा खूप कामाचा आहे आणि खूप महत्त्वाचा आहे तुमच्यासाठी. तर बघा, नेटची स्लीव्ज आपली जोडून झाली. एक टिप टाकल्यानंतर आपल्याला संपूर्ण जोड आतमध्ये टाकायचा आहे आणि वरून अशी इथं दापटीप टाकून घ्यायची आहे. ठीक आहे, अशा पद्धतीने आपण आता इथं दापटीप टाकून घेतलेली आहे. आता आपण शिद्यावरून टीप टाकणार. मी तुम्हाला फिटिंग देखील दाखवणार आहे आणि फिटिंग झाल्यावर ब्लाऊज आपलं मापाला कसं येते हे देखील तुम्हाला इथं स्पष्ट असं बघायला मिळणार आहे.
तर बघा शिद्यावरून उलट बाजूवरून टीप टाकून झाली. आता आपण इथं फिटिंग करणार. तर कमरेचं माप किती आहे 28 इंच, तिथं मी पॉईंट लावला. पुढे किती एक्स्ट्रा येतं आहे आपलं, तर बघा 6 इंच येते बरोबर. फिटिंग कशी करायची आहे आपल्याला 6च्या निम्मे करायचं, परत अजून एक दीड निम्मे करायचं म्हणजे 1.5 इंच झालं. 1.5 इंच ह्या बाजूला, तसं 1.5 इंच आपण त्या बाजूला घेणार आहेत. इथं वरती छातीच्या चौथा घ्यायचा आहे म्हणजेच 8.5 इंच. इथं दंड घ्यायचा निम्मे घ्यायचा आहे म्हणजेच आपल्या इथं 6चा दंडघेर आहे, 12चा आहे तर निम्मे 6. आता हे संपूर्ण जे पॉईंट आहेत ते आपल्याला एकाच लाईनमध्ये मॅच करायचे आहेत. ज्या मैत्रिणींची फिटिंग सरळ येत नाही त्यांच्यासाठी खूप महत्त्वाचे टिप्स मी तुम्हाला आज इथं दिलेले आहेत. या टिप्स जर तुम्ही फॉलो करणार तर नक्कीच तुमची ब्लाऊजची फिटिंग सरळ येणार आहे आणि ब्लाऊज देखील तुम्हाला फिटिंगला चांगल्या प्रकारे येणार आहे. तर आता आपण हे शोल्डरचे जे टोक आहे ते आपण असं अटॅच करणार. संपूर्ण ब्लाऊजची फिटिंग झाली का मी तुम्हाला कमरेचं माप देखील मोजून दाखवणार आहे. तर कमरेचं माप देखील आपल्या इथं 28च इंच येणार आहे बरोबर. तर मैत्रिणींनो खूपच सोप्या पद्धतीने आणि खूप सारे महत्त्वाचे टिप्ससोबत मी तुम्हाला आजचं हे ब्लाऊज दाखवलेलं आहे. शेवटपर्यंत तुम्ही माझा हा व्हिडिओ बघितला त्याबद्दल तुमचे सर्वांचे खूप खूप धन्यवाद. असेच माझे व्हिडिओ बघत चला व मला सपोर्ट करा. आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे तुम्ही मला नक्कीच कळवा कमेंटने. आवडला असेल तर नक्कीच लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. चॅनलला सबस्क्राईब करा, सोबत बेल आयकॉन क्लिक करून ऑलवर सेट करा रोजचे असे छान छान व्हिडिओ पाहण्यासाठी. चला तर मग भेटूया आपण पुढच्या एक छान अशा व्हिडिओसोबत आणि नवीन डिझाईनसोबत. धन्यवाद.